नमस्कार मित्रांनो, रेशो अँड प्रोपोर्शन सुरू आहे. पार्ट वन मागच्या लेक्चरमध्ये घेतला होता, समोर वाढूया part two ratio and proportion. चला पार्ट टू मध्ये काय की जर एबीसी दिलाय तुम्हाला दोन तीन चार या रेशोमध्ये आणि प्रश्नाचं उत्तर काढायचं आहे, हा प्रश्न विचारलाय. स्पेशली क्लरिकल टाईपच्या ज्या परीक्षा असतात ना त्यामध्ये असा प्रश्न तुम्हाला हमखास दिसेल. तुम्हाला प्रश्न विचारलाय ए छेद बी रेशो बी छेद सी रेशो सी छेद ए बरोबर किती. तुम्हाला already A is to B is to C दिलेला आहे दोन तीन चार, तर ए रिप्रेझेंट करताय दोन ला, बी रिप्रेझेंट करताय तीन ला आणि सी रिप्रेझेंट करताय चार ला, कारण मागच्या लेक्चरमध्ये आपण एबीसी असा फॉर्म काढला होता त्यांचा रेशो. तर या किमती तुम्हाला इथे ठेवून देता येईल आणि प्रश्नाचं उत्तर काढता येईल. चला ए ची किंमत ठेवूया इथे आणि बी ची किंमत ठेवूया इथे. ए ची किंमत किती आहे दोन, दोन छेद बी ची किंमत तीन, दोन छेद तीन. Ratio B is to C, B ची किंमत तीन ठेवली आणि सी ची किंमत ठेवूया चार. Ratio C is to A, C ची किंमत आहे चार आणि ए ची किंमत आहे दोन. जसं मागच्या लेक्चरमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की रेशो हा कधीच कधीच फ्रॅक्शन फॉर्म मध्ये नसतो आणि तुम्हाला फ्रॅक्शन फॉर्म मध्ये दिसतो. फ्रॅक्शन फॉर्म मध्ये रेशो नसतो, त्याचा छेद सारखा करा आणि छेदाला कॅन्सल आउट म्हणजे हाकलून द्या आणि अंशामध्ये तयार होणाऱ्या ज्या संख्या असतील ते तुमच्या प्रश्नाचे उत्तर तयार होईल. जसं बेरीज आणि वजाबाकीमध्ये छेद जेव्हा सारखा करायचो तर इथे छेदामध्ये तीन चार दोन दिसतोय, मोठी संख्या चार, चारचा टेबल आपण काउंट करायचो, चार दोन्ही आठ, आठ मध्ये तीन ने भाग जात नाही, चार त्रिक बारा, बारा मध्ये तीन ने पण भाग जातो आणि दोन ने पण भाग जातो. तर सरळ सरळ बारा तयार करा किंवा वेगवेगळं तयार करू आपण. मला बारा तयार करायचे आहेत तर तिन्ही याच्यामध्ये किती तयार करायचे आहेत बारा. तर बारा तयार करण्यासाठी मला मला या तीन ला कितीने गुणाकार करावा लागेल तर बारा होईल. तर तीन ला चार ने गुणाकार करेल तर बारा, तर मला याला पण चार ने गुणाकार करावा लागेल. <clears throat> मला इथे बारा तयार करायचे आहे, चार ला मी तीन ने गुणाकार केला तर बारा, तर मला इथे पण तीन ने गुणाकार करावा लागेल. मला इथे बारा तयार करायचे आहेत, दोन ला सहा ने गुणाकार केला तर बारा, तर मी वरच्या संख्येला पण सहा ने गुणाकार करेल. आता हा तीन चौक बारा, चार त्रिक बारा, हे बारा तर लिहिले आहे, वरच्या संख्या बदलल्या आहे. वरच्या संख्या चार दोन्ही झालाय आठ, तीन गुणिला तीन झालाय नऊ आणि चार गुणिला सहा झालाय चोवीस.
रेशोमध्ये जेव्हा पण जेव्हा पण छेद सारखा होत असेल त्या छेदला आकलून देता येईल, म्हणजे कॅन्सल आउट करते. आणि वर अंशामध्ये तयार झालेल्या या ज्या संख्या दिसत आहेत eight is to nine is to twenty four, eight is to nine is to twenty four, हे होईल या तुमच्या प्रश्नाचं उत्तर जो तुम्हाला विचारलेला आहे. तर असं ऑप्शनमध्ये शोधणे आहे आठ नऊ चोवीस कुठे मिळत आहे, तर ऑप्शन नंबर डी असं होईल या प्रश्नाचं उत्तर. आणि हे प्रश्न तुम्हाला हमखास परीक्षांमध्ये दिसतील, स्पेशली क्लरिकल टाईपच्या परीक्षा, जसं आता सरळ सेवा वगैरे देणार आहे किंवा आरोग्य सेवक किंवा म्हाडाच्या किंवा ग्रामसेवक अशा टाईपच्या ज्या परीक्षा आहेत जिल्हा परिषद, त्याच्यामध्ये अशा टाईपचे अनालिटिकल टाईपचे क्वेश्चन्स तुम्हाला विचारले जातात भरपूर प्रमाणात. त्यामुळे लक्षात ठेवा, एबीसी दिलाय दोन तीन चार, तर एची किंमत दोन, बीची तीन आणि सीची चार ठेवून त्या प्रश्नाला सॉल्व्ह करा. फंडा तुम्हाला माहिती आहे, फ्रॅक्शनमध्ये आपल्याला चालत नाही, फ्रॅक्शनमध्ये असेल तर छेद सारखा करा आणि छेदला हाकलून द्या, प्रश्नाचं उत्तर तयार होतं आठ नऊ चोवीस. चला नेक्स्ट, अजून त्याच टाईपचा क्लरिकल टाईपच्या परीक्षांमध्ये विचारणारा हा फॉर्मॅट आहे तुम्हाला. Two A equal to three B equal to four C दिलाय आणि तुम्हाला प्रश्न विचारलाय A is to B is to C किती. याला पण वेगवेगळ्या पद्धतीने करता येतं, बट शॉर्टेस्ट वे आपण अप्लाय करूया इथे. यामध्ये ए बी सी या दोन ए ची जी किंमत असेल, समजा शंभर असेल, तितकी शंभर किंमत या तीन बी ची असायला पाहिजे, कारण मध्ये बरोबरील चिन्ह आहे. आणि यांची शंभर याची शंभर असेल तर याची पण किंमत शंभरच असायला पाहिजे, कारण तिघांमध्ये इक्वल टूचं साईन दिलेलं आहे, तिघांच्या किमती सारख्या आहेत. तर एबीसी किती असेल that is the question. तर यामध्ये तुम्हाला ही जी संख्या दिसते आहे दोन, इथे दिसत आहे तीन आणि इथे दिसत आहे चार, यांचा लसावी काढा किंवा किंवा या तिन्ही संख्यांनी भाग जाणारी कोणती पण संख्या निवडता येईल असं गरजेचं नाही, कुठली पण संख्या निवडता येईल. बट सर्वात बेस्ट म्हणजे जसं आपण छेद सारखा तयार करताना लसावी काढायचो ना, तशी मोठी संख्या शोधा. मोठी संख्या दोन तीन चार मध्ये कोणती मिळते? चार. या चार मध्ये तीन ने भाग जात नाही, तर चार दुने करा आठ, आठ मध्ये तीन ने भाग जातो का? नाही. चार त्रिक करा बारा, बारा मध्ये तीन ने भाग जातो का? यस जातोय. बारा मध्ये दोन ने पण भाग जातोय, म्हणजे याचा लसावी म्हणता येईल तुम्हाला बारा. याचा लसावी किती? बारा. याचा लसावी होतो बारा. म्हणजे याचा अर्थ की हे दोन ए ची किंमत बारा, तीन बी ची किंमत बारा आणि चार सी ची किंमत तुम्हाला बारा दाखवता येईल. तर या दोन ला कितीने गुणाकार केला तर बारा तयार होईल, तर दोन ला सहा ने गुणाकार केला तर बारा, म्हणजे ए ची किंमत मिळते तुम्हाला सहा.
बरोबर. याला पण मला बारा दाखवणे आहे. तीन ला कितीने गुणाकार केला तर बारा, तर तीन ला चार ने गुणाकार केला तर बारा तयार होतो, म्हणजे बी ची किंमत तयार होतं चार बरोबर. मला यांचा गुणाकार सुद्धा बारा दाखवणे आहे, तर चार ला कितीने गुणाकार केला तर बारा, तर चार ला तीन ने गुणाकार केला तर बारा, सी ची किंमत तुमची तयार होत होती. आणि ए बी सी हाच तुम्हाला फॉर्म विचारलाय, तर ए सहा, बी चार आणि सी तीन, म्हणजे six S two four S two three असं तुमचा आन्सर असायला पाहिजे. ए बी सी त्यांचा रेशो सिक्स फोर थ्री कुठे मिळतं का? येस. याला अनालिटिकल टाईपचे क्वेश्चन्स म्हणतात. हे स्पेशली क्लरिकल टाईप किंवा तशा परीक्षांमध्ये विचारले जातात. एम पी एस सी जसं देत असाल कोणी, एम पी एस सी मध्ये असे प्रश्न पडतात, तर थोडंसं लॉजिकली सॉल्व्ह करावं लागतं. याला वेगवेगळ्या पद्धती पण आहेत. भरपूर विद्यार्थी दोन ए बरोबर तीन बी वेगळे घेतात, तीन बी बरोबर चार सी वेगळे घेतात. त्यांना A B, A S two B, B S two C मिळतं आणि मग तोच फंडा वापरून मग ए बी सी तयार करतात. वेळ लागतो त्याला, उत्तर तेच मिळतं, but go with this method, तुमच्या प्रश्नाचं उत्तर लवकर तयार. ठीक. हे तर आतापर्यंत जे प्रश्न बघितले ते ए बी सी या पॅटर्नवर बघितले बरं का. ए बी सी याच्यामध्ये एक इनिशियल पुन्हा जोडतो, A B C D, D हा तयार होतो, त्याच्यावर कसे प्रश्न पडतात, तर आता त्याला फोकस करणे आहे आपल्याला. चला A B C D for format शिकू. ए बी सी डी हा फॉर्मॅट. ए बी सी पर्यंतचे आतापर्यंतचे क्वेश्चन बघितले आपण, डी हा एक जोडलेला आहे. आता यामध्ये यामध्ये जर ए एस टू बी दिलाय तीन एस चार, बी एस टू सी दिलाय तुम्हाला पाच एस सात आणि सी एस टू डी दिलाय तुम्हाला आठ एस नऊ. मगाशी मागच्या लेक्चरमध्ये बरं का, मागच्या लेक्चरमध्ये आपण काय केलं होतं, फक्त हे दोनच दिलेले होते, ए एस टू बी आणि बी एस टू सी. तुम्हाला ए बी सी काढा किंवा ए एस टू सी काढा, पहिल्याच्या शेवटच्या सोबत काढा असा प्रश्न विचारत नाही होता. तर इथे पण बघा प्रश्न विचारलाय तुम्हाला ए एस टू डी किती, म्हणजे पहिल्याचं रिलेशन कोणासोबत काढायचं आहे तुम्हाला, या शेवटच्या सोबत. आणि पहिल्याचं रिलेशन जर शेवटच्या सोबत काढायचं असेल तर हे जे तीन रेशो दिलेले आहेत ना, यांचा गुणाकार करून घ्या फक्त, बस प्रश्नाचं उत्तर तुमचं सॉल्व्ह. यांचा गुणाकार करून घेणे, पहिल्याचा रेशो शेवटच्या सोबत, तिघांचा गुणाकार थ्री एस टू फोर म्हणजे तीन छेद चार गुणिला फाईव्ह एस टू सेवन म्हणजे पाच छेद सात गुणिला सी एस टू डी आठ एस नऊ, आठ छेद नऊ.
यांचा जो काही गुणाकार तयार होईल ते तुमच्या प्रश्नाचे उत्तर असायला पाहिजे. चला बघूया कुठे काय भाग जातो का. बघा या तीनचा भाग या नऊ मध्ये येतोय, तीन त्रिक नऊ, राईट. या चारचा भाग या आठ मध्ये जात आहे, चार दुने आठ. पुन्हा कुठे भाग जातोय का? वर पाच आणि दोन आहेत, खाली सात आणि तीन जाणार नाही. तर यांचा गुणाकार करा, पाच गुणीला दोन, पाच गुणीला दोन म्हणजे दहा आणि सात गुणीला तीन, सात गुणीला तीन म्हणजे एकवीस. भाग जात नाही, याला रेशो फॉर्म मध्ये कन्वर्ट करा. दहा छेद एकवीस म्हणजे ten is to twenty one असं उत्तर तुमचं तयार व्हायला पाहिजे. Ten is to twenty one, option number one. सिंपलसा form असतो, जसं तिघांमध्ये केलं ना, पहिल्याचा तिसऱ्यासोबतचा रेशो म्हणजे दोघांचा गुणाकार, इथे पहिल्याचा चौथासोबत रेशो काढायला सांगितलंय, म्हणजे हे जे तिन्ही दिले आहेत ना रेशो, यांचा गुणाकार संपवून घ्या, प्रश्नाचे उत्तर तयार होईल. राईट. चला पुन्हा बघूया याच्यावरचे एबीसीडी वरचे. आज एबीसीडी बघणे आपल्याला. अगेन तसाच प्रश्न बरं का. ए एस टू बी दिलाय दोन तीन, बी एस टू सी दिलाय सिक्स एस टू फाईव्ह आणि तो वन एस टू सिक्स काढायला सांगितलंय. A is to D, A is to D काढायचा आहे, म्हणजे या तिघांचा पण करूया गुणाकार. जसा याच्या पूर्वीच्या प्रश्नामध्ये केला, ह्या दोन तीन आहे म्हणजे दोन छेद तीन गुणिला हा सिक्स एस टू फाईव्ह सहा छेद पाच गुणिला तो दिलाय one is to six one by six. बघूया यांचा गुणाकार काय मिळतोय. बघा सहा आणि सहा कटलेत, राईट. पुन्हा कुठे भाग जातो का बघा, जात नाही. वर काय शिल्लक राहिलंय दोन आणि एक, दोन गुणिला एक म्हणजे दोन छेद, खाली काय शिल्लक राहिलंय तीन गुणिला पाच, तीन गुणिला पाच पंधरा, यांच्यात भाग जात नाही, म्हणजे तुमच्या प्रश्नाचे उत्तर असायला पाहिजे टू एच टू फिफ्टीन, दोनास पंधरा. ऑप्शन नंबर वन मध्ये तुम्हाला प्रश्नाचे उत्तर तयार होतं. सिम्पली गुणाकार करून घेणे आहे, बाकीच्या भानगडीत पडण्याची काहीही गरज नाही. राईट. चला नेक्स्ट बघूया. कधी कधी हा प्रश्न फ्रॅक्शनवर तयार होईल. बघा फ्रॅक्शन मध्ये दिलाय ए एस टू बी फ्रॅक्शन मध्ये, बी एस टू सी फ्रॅक्शन मध्ये, सी एस टू डी हा सुद्धा फ्रॅक्शन मध्ये. तर सर्वात पहिलं काम अपूर्णांकातून आपण सिंपल नंबर मध्ये टर्न करूया. ए एस टू बी आहे, काय दिलंय तुम्हाला two by nine is to one by three. आपल्याला छेद सारखा करून हाकलून देणे आहे. तर इथे नऊ आहेत, या तीनला मी तीनने गुणाकार करेल तर नऊ होईल, राईट. तर याला पण मला तीनने गुणाकार करावा लागेल, जिथे हा नऊ आणि हा नऊ कटलाय म्हणजे तुमचा ए एस टू बी तयार झालाय two is to three, right ना, तीन गुणिले एक तीन. चला बी एस टू सी तयार करूया.
B is to C two by seven is to five by fourteen, right. मला इथे छेद सारखा करायचा आहे. इथे चौदा, इथे सात आहे, सातला मी दोनने गुणाकार करेल तर चौदा, तर याला पण मला दोनने गुणाकार करावा लागेल, जिथे हा चौदा आणि हा चौदा मला कट करता येईल, म्हणजे दोन गुणीला दोन तयार झालाय चार आणि हा आहे पाच, फोर एस टू फाईव्ह हा मिळाला तुम्हाला B is to C, right. चला सी एस टू डी तयार करूया. C S to D, C S to D काय दिलेलं आहे बघा, three by five is to seven by ten. मला इथे सुद्धा छेद सारखा करायचा आहे. इथे दहा आहे, तिथे दहा करण्यासाठी दोन ने गुणाकार करेल तर दहा होईल. याला पण मला दोन ने गुणाकार करावा लागेल, जिथे हा दहा आणि हा दहा कट होईल, तुमचा रेशो तयार होईल तीन दुने सहा आणि हा सात, सिक्स एस टू सेवन. प्रश्न विचारलाय तुम्हाला ए एस टू डी किती, तर ए एस टू डी किती, तर या तिघांचा करणे आहे गुणाकार. जसं याच्या पूर्वीचा प्रश्न आपण सॉल्व्ह केलाय सिंपल नंबर मध्ये, तर ए एस टू डी मिळेल तुम्हाला. चला ए एस टू डी काढूया. हा दोनास तीन म्हणजे दोन छेद तीन गुणीला चारास पाच म्हणजे चार छेद पाच गुणीला सहा सात म्हणजे सहा छेद सात. यांच्यापासून जे काही फॉर्म होईल ते आपल्या प्रश्नाचं उत्तर तयार व्हायला पाहिजे. भाग कुठे जातो शोधा, तर या तीनचा भाग जातो या सहा मध्ये, तीन दुने सहा, खाली पाच आणि सात राहिले आहेत, वर दोन चार दोन, भाग जाणार नाही, तर त्यांचा गुणाकार करूया. दोन गुणीला दोन सॉरी दोन गुणीला चार आठ, आठ गुणीला दोन सोळा, पाच गुणीला सात पस्तीस, सोळा छेद पस्तीस म्हणजे sixteen is to thirty five असं उत्तर असायला पाहिजे. असं ऑप्शन मध्ये मिळतं का? Sixteen is to thirty five be sure. Me already तुम्हाला शिकवून चुकलेलं आहे <clears throat> fraction मध्ये आपल्याला रेशो चालत नाही आणि फ्रॅक्शन मध्ये जर रेशो असेल तर त्याला कन्वर्ट करा सिंपल नंबरमध्ये, आणि सिंपल नंबरमध्ये कन्वर्ट केल्यानंतर मग आपले जे फंडे आहेत, जे कॉन्सेप्ट आहेत ते आपल्याला वापर करायचे आहेत, राईट. हा तर झाला पहिल्याच्या शेवटच्या सोबत ए एस टू डी. प्रश्न तुम्हाला क्लरिकल टाईपच्या परीक्षांमध्ये, अनालिटिकल क्वेश्चन्समध्ये तुम्हाला ए बी सी डी या चौघांना पण काढायचं असतो. जसं समोर बघूया, जसा हा बघा प्रश्न, जर ए एस टू बी दिलाय दोनास तीन, B S to C C दिलाय नऊ सात आणि सी एस टू डी दिलाय चौदा पंधरा. प्रश्न विचारलाय तर ए बी सी डी काढा, ए बी सी डी तर काढूया आपण ए बी सी आणि डी.
जसं मगाशी आपण, मगाशी मीन्स मागच्या लेक्चरमध्ये, मागच्या लेक्चरमध्ये आपण एबीसी काढला, राईट. त्यामध्ये बी मध्ये होता, त्याला सारखं केलं, तसंच काहीतरी इथे करणे आहे. याला पण चार पाच वेगवेगळ्या पद्धती असतात, पण साधी आणि सोपी पद्धत मी तुम्हाला पुन्हा सांगतोय एक, की हे जे दिलेले आहेत ए एस टू बी दिलाय दोनास तीन, तर ए एस टू बीच्या खाली लिहून घ्या दोनास तीन, right. B S to C दिले नाईन एस टू सेवन, तर बी एस टू सी यांच्या खाली लिहून घ्या nine H to seven. And C S two दिले चौदा पंधरा, तर सी एस टू डी यांच्या खाली सी तर ऑलरेडी सात आला, इथे घ्या चौदा आणि इथे घ्या पंधरा. ठीक, जसं दिलेलं आहे तशी मांडणी करा. आता मगाशी एबीसी मध्ये बी मध्ये येत होता म्हणून बी ला आपण सारखं करायचो. इथे मध्ये कोण येतात तर मध्ये दोन येतात, बी पण येतो आणि सी पण येतो. तर सर्वात आधी सर्वात आधी या सी ला सारखं करा. कुणाला सारखं करा? सी. सी इथे आहे सात आणि इथे आहे चौदा, तर या सातला मी दोन ने गुणाकार करेल तर हा चौदा चौदा सारखा झालाय, म्हणजे हा सुद्धा झालाय चौदा, राईट. पण नऊ नऊ एच टू सेवन हा एकत्र दिलाय, याला दोन ने गुणाकार केला म्हणून याला पण मला दोन ने गुणाकार करावा लागेल. सी झालाय चौदा चौदा सारखा, पण हा बदललाय, नऊ गुणिला दोन किती झालाय तो अठरा. बी किती झालाय आता अठरा, राईट. आपण सी ला सारखं केलंय, सी ला सारखं केल्यानंतर या बी ला सारखं करा आणि प्रश्नाचे उत्तर घेऊन जा. चला बी ला सारखं करू. बघा बी इथे आहे तीन आणि इथे आहे आता अठरा, आधी होता तर नऊ, आता नऊ राहिलेला नाहीये, तो झालाय अठरा. तर या तीन ला अठरा करण्यासाठी मला सहाने गुणाकार करावा लागेल, तर हा जाऊन अठरा होईल, राईट ना. पण हा दोनास तीन एकत्र आहे, याला मी सहाने गुणाकार केला म्हणून मला याला पण सहाने गुणाकार करावा लागेल. दोन गुणिला सहा हा होईल बारा. आणि आता मिळेल तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर की एबीसीडी काय असायला पाहिजे. तर बघा एबीसीडी काय मिळतं तुम्हाला. ए किती आलाय बघा, ए आलाय बारा, बी किती आलाय, बी आलाय अठरा, दोन्ही सारखे झाले आहेत अठरा. सी किती आहे, दोन्ही सारखे बघा चौदा चौदा, तर चौदा, आणि डी आहे पंधरा. तर असं उत्तर असायला पाहिजे तुमचं बारा अठरा चौदा पंधरा, जे ऑप्शन मध्ये मिळतं का बघा, तर बारा अठरा चौदा पंधरा, बारा अठरा चौदा पंधरा, येस ऑप्शन नंबर वन मध्ये मिळत आहे बघा. तुमचं उत्तर असायला पाहिजे ऑप्शन नंबर वन, बारा अठरा चौदा पंधरा. बी शुअर चौघांमध्ये सी ला सर्वात आधी सारखं करा. बरं, याचं उत्तर बी ला आधी सारखं करूनही येतं, हरकत नाही, बट एक दोन स्टेप वाढतात त्यामध्ये. एक दोन स्टेप जर वाढवायच्या नसतील तर सी ला आधी सारखं करा, एक दोन स्टेप कमी लागतील आणि मग बी ला सारखं करा. बी आणि सी दोन्ही सारखे झाले की प्रश्नाचे उत्तर तयार होतं, राईट. चला यावर बघूया एखादे उदाहरण पुन्हा.
चला अगेन तुम्हाला विचारलंय ए बी सी डी काढा, तर लिहून घ्या इथे ए बी सी आणि D. A is to B दिले दोन तीन, तर लिहिला इथे two is to three. B is to C दिले चार पाच, इथे लिहून घ्या four is to five. And C is to दिले सिक्स एस टू सेवन, इथे सिक्स एस टू सेवन. काय सारखा करण्याआधी आधी सारखा करणे आहे तुम्हाला सी, आधी सारखा करणे आहे सी. इथे आहे पाच, इथे आहे सहा. तर सारखा कसा होईल की सहाच्या टेबलमध्ये पाचने भाग जाणार, इथे सहा पंचे तीस, तीस तयार करावी लागेल. तर तीस तयार करण्यासाठी याला पाचने गुणाकार करू तर तीस तयार होईल आणि याला सहाने गुणाकार करू तर तीस तयार होईल, राईट ना. म्हणजे सी झालाय सारखा, पण हा सिक्स एस टू सेवन एकत्र होता तर याला पाचने गुणाकार केला म्हणून याला पण पाचने गुणाकार करावा लागेल. हा बदलेल, हा होईल तुमचा पस्तीस. आणि याला सहाने गुणाकार केला होता तर याला पण सहाने गुणाकार करावा लागेल, हा होईल तुमचा चोवीस. संख्या बदलल्या आहेत, आपला सी सारखा झालाय, सी सारखा झालाय. आता बी ला सारखं करणे, बी बघा इथे तीन आहे आणि इथे चार राहिले राहिलेला नाही, इथे आहे चोवीस. तर तीन ला कितीने गुणाकार केला तर चोवीस, तर तीन ला आठ ने गुणाकार करू तर हा बी मिळतो आपल्याला चोवीस, जिथे बी पण सारखा झालाय पण याला आठ ने गुणाकार केला म्हणून याला पण आठ ने गुणाकार करावा लागेल. हा बदलेल तुमचा, हा होईल आठ दोन्ही सोळा, राईट. आता बी पण सारखा झालाय, सी पण सारखा झालाय, म्हणजे प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळालं आहे की A is to B is to C is to D. चला बघा ए किती आलाय, ए आलाय सोळा, लिहिला इथे सोळा. बी चोवीस चोवीस म्हणजे सारखा आहे तर चोवीस लिहून घेऊया इथे. सी किती मिळतोय, सी मिळतोय तीस तीस, तर तीस इथे लिहून घेऊया. आणि डी किती मिळतोय तर डी आहे पस्तीस. हे तुमचं उत्तर असायला पाहिजे सोळा चोवीस तीस पस्तीस. असं कुठे मिळतं का बघूया, की इथे मिळतंय ऑप्शन नंबर थर्डला, राईट. अनालिटिकल टाईपचे क्वेश्चन तुम्ही एम पी एस सी किंवा क्लरिकल टाईपच्या परीक्षा द्या, तुम्हाला असे प्रश्न सापडतील आणि भरपूर प्रमाणात सापडतील. याच्या पूर्वी खूपदा आलेले आहेत आणि समोरही येतील, राईट. चला एखादा प्रश्न पुन्हा बघून घेऊया, थोडासा अपूर्णांक स्वरूपात बघूया. इथे पण विचारलंय तुम्हाला ए बी सी डी काढा आणि तुम्हाला दिलंय फ्रॅक्शन मध्ये. तर सर्वात आधी त्याला कन्वर्ट करा सिंपल नंबरमध्ये. चला A is to B, A is to B दिलाय फ्रॅक्शन मध्ये one by two is to three by eight, right. आठ आठ सारखा करायचा आहे तर चारने गुणाकार करू, याला पण चारने गुणाकार करू, जिथे आठ आणि आठ कटला म्हणजे ए एस टू बी एक गुणिला चार, चार आणि तीन हा तयार झालाय. याच्या पूर्वी पण दोन तीन एक्झाम्पल्स आपण असे बघितले आहेत. आता डिरेक्टली तयार करतोय मी, तुम्हाला पण डिरेक्टली करता आले पाहिजे. चला बी एस टू सी बघूया.
B H two C दिलाय one by three H two five by nine. छेद सारखा करा, हा नाईन आहे, याला तीनने गुणाकार करा, तर याला पण तीनने गुणाकार करा, नऊ नऊ कट करा, हा काय तयार होतो थ्री एच टू फाईव्ह. कोण? B H two C. चला सी एच टू डी तयार करूया. इथे सी एच टू डी तयार करूया. काय दिलंय सी एच टू डी मध्ये five by six, five by six H two three by four. चला सहा मध्ये चारने भाग जात नाही तर साईन दुने बारा, बारा मध्ये चारने भाग जातो तर बारा इथे तयार करायचे आहेत, बारा तयार करूया इथे. तर या सहाला दोन ने गुणाकार केला तर बारा आणि चारला तीन ने गुणाकार केला तर बारा. याला दोन ने गुणाकार केला म्हणून याला पण दोन ने गुणाकार करा, याला तीन ने गुणाकार केला तर याला पण तीन ने गुणाकार करा, बारा बारा हाकलून द्या. सिंपल नंबर मध्ये तुमच्या इथे तयार होत आहे पाच गुणिला दोन दहा आणि तीन गुणिला तीन नऊ, राईट. तुम्हाला A H two B B मिळाला चारास तीन, बी एच टू सी मिळाला तीनास पाच आणि सी एच टू डी मिळाला दहा नऊ. आता तुम्हाला काढायचं आहे ए बी सी डी, तर ए बी सी डी काढूया आणि बघूया ऑप्शन मध्ये कुठे मिळतोय. चला A B C D, A H two B चारास तीन आहे, लिहिलं आहे four H two three, B H two C तीनास पाच आहे, हा लिहिला तीनास पाच आणि सी एच टू डी दहास नऊ आहे, हा लिहिला टेन एच टू नाईन. सर्वात आधी सी ला सारखं करा, सर्वात आधी सी ला सारखं करा की याला या इथे दहा आहेत, इथे पाच आहेत, याला दहा करण्यासाठी मला दोन ने गुणाकार करावा लागेल, तर हा दहा आणि हा दहा सारखा होईल, सी सारखा झाला. पण याला दोन ने गुणाकार केला म्हणून याला पण दोन ने गुणाकार करावा लागेल, हा बदलेल, हा तयार होईल तुमचा सहा. सी सारखा झाला. आता बी ला सारखं करा, बी ला टर्न करा, इथे तीन आहे आणि इथे सहा आहे, तर या तीन ला सहा कन्वर्ट करण्यासाठी दोन ने गुणाकार करू तर सहा होईल तो. याला दोन ने गुणाकार केला म्हणून याला पण दोन ने गुणाकार करू, हा तयार होईल आठ. आता बी पण सारखा झाला आणि सी पण सारखा झाला म्हणजे तुम्हाला प्रश्नाचं उत्तर मिळेल ए बी सी डी. चला ए बघा किती आलाय, ए आलाय आठ, लिहिलाय आठ, बी सहा सहा म्हणजे सहा, सी आलाय तुमचा दहा दहा म्हणजे दहा आणि डी आलाय तुमचा that is nine nine. असं प्रश्नाचं उत्तर असायला पाहिजे eight six ten nine, eight six ten nine कुठे मिळत आहे तर ऑप्शन नंबर लास्ट मिळत आहे आठ सहा दहा नऊ ऑप्शन मध्ये शोधावं लागेल. एकदम शॉर्टेस्ट अँड फायनेस्ट मेथड मी तुम्हाला सांगितली आहे ए बी सी डी. खूप विद्यार्थ्यांना किचकटपणा तयार होतो या प्रश्नांमध्ये, तुम्हाला यायला नको बिलकुल. तर यायला नको मीन्स केव्हा येणार नाही की आता मी तुम्हाला शिकवलं तुम्ही शिकलात, फक्त शिकून उपयोग नाही. <clears throat> तर या हे जे सर्व झालं याला कॉपीमध्ये नोट करा, नोट करून पुन्हा एकदा न बघता न बघता सोडवण्याचा प्रयत्न करा. शिवाय तुम्हाला मी स्टडी मटेरियलमध्ये याच्यावरचे भरपूर सारे उदाहरण देऊन चुकलेलो आहे. स्टडी मटेरियलची पी डी एफ डाउनलोड करा, त्याला प्रिंट करा आणि प्रश्न सॉल्व्ह करून बघा, तुम्हाला करता आले पाहिजे. राईट. हा होता आपला रेशो अँड प्रोपोर्शनचा पार्ट टू. पुन्हा आपल्याला समोर खूप खूप सारे पार्ट घेणे आहेत रेशो अँड प्रोपोर्शनचे. तर I hope की हे तुम्हाला कळलं असेलच. आणि यानंतरचा जो आहे याच्या समोरचे पुन्हा जसं स्पेशली शेअरिंग कसे केले जातात किंवा वयावर कसे प्रश्न विचारले जातात याला आपल्याला फोकस करायचं आहे. राईट. चला या व्हिडिओमध्ये इतकंच. समोरच्या व्हिडिओमध्ये याच्या समोरचा पार्ट तुम्हाला मिळेल, ratio and proportion part number three. Right, thank you.